संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
प्रशांत कोरटकर यांना अटक करा. बहुजन आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने मागणीचे निवेदन. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देणारा मनुवादी प्रशांत कोरटकर याला अटक करा व इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना संरक्षण द्या अशा आशयाचे निवेदन बहुजन आंबेडकरवादी संघटनेच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार यांना देण्यात आले. निवेदनावर तालुका समन्वयक बाबासाहेब कागलकर, तालुकाध्यक्ष विवेकानंद कांबळे, कार्याध्यक्ष DS Kamble, उपाध्यक्ष सिद्धार्थ सोनगेकर, संतोष गायकवाड, राज कांबळे आदींच्या सह्या आहेत.
मनुवादी प्रशांत कोरटकर यांना त्वरित पुन्हा एकदा अटक करण्याबाबत बहुजन आंबेडकरवादी संघटना कागल यांच्याकडून निवेदन देण्यात आलं. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची दशा बघायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाही राज्यातून पुन्हा एकदा हुकुमशाही राज्यामध्ये आपण जातोय की काय ही मनामध्ये शंका निर्माण होत आहे. ह्या महाराष्ट्राचाच नाही तर कोल्हापूर जिल्ह्याचा सुपुत्र म्हणून छत्रपती शिवरायांचा, त्याचबरोबर संभाजीराजांचा अखंड महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अतिशय तंतोतंत इतिहास सांगणारा इतिहास संशोधककार इंद्रजीत सावंत साहेबांना जर जीवे मारण्याची धमकी येत असेल तर पुन्हा एकदा कोल्हापूर जिल्ह्यात दाभोळकर करण्याची गरज आम्हाला भासत आहे. पुन्हा एकदा ह्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोविंद पानसरे साहेब पुन्हा एकदा होण्याची शंका आम्हाला दिसत आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने ह्या प्रशासन व्यवस्थेला, ह्या महाराष्ट्रातील असणाऱ्या मंत्रिमंडळ महोदयांना, इथं असणाऱ्या मुख्यमंत्र्यांना अशा मनुवाद्यांच्यापासून सावध राहण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही इंद्रजीत सावंत साहेबांना पोलीस प्रोटेक्शन देऊन त्यांना संरक्षण देण्यात यावं, अन्यथा भविष्यात येत्या काळी कागल तालुक्यातच नाही तर कोल्हापूर जिल्ह्यातून अतिशय मोठ्या पद्धतीचा वणवा आणि रान उठवल्याशिवाय ही बहुजन आंबेडकरवादी संघटना राहणार नाही. कारण अशा व्यवस्थेची गरज या महाराष्ट्राला नक्कीच आहे. कारण चुकीचा इतिहास सांगून आज देशोधडीला लावण्याची कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि असे मनुवादी तयार केले जात आहेत. अशा मनुवाद्याला खऱ्या अर्थानं फाशीच दिली पाहिजे, अन्यथा यांना अजन्मठेप कारावास दिली पाहिजे. अन्यथा बहुजन आंबेडकरवादी संघटना अनेकदा पुन्हा मोठ्या जोमात या रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.